थकीत मालमत्ता कर वरील थकबाकी वसुलीसाठी अभय योजना अंतिम टप्प्यात, नागरिकांनी लाभ घ्यावा, नगर परिषदेची विनंती. नगर परिषद, नगरपंचायती व औद्योगिक नागरिक क्षेत्रातील थकीत मालमत्ता करावर आकारण्यात येणारे 2% दंड माफ करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. तसेच थकीत मालमत्ता कर वसुलीसाठी अभय योजना लागू करण्यात आली आहे. नगर परिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नागरिक क्षेत्रातील मालमत्तांच्या थकीत करांवर दरमहा 2% दंड लावण्याची तरतूद आहे. त्यामुळे मालमत्ता धारकांच्या एकूण थकबाकीमध्ये वाढ होऊन दंडाची रक्कम अनेकदा मूळ रकमेपेक्षा अधिक होते. मूळ कराच्या रकमेपेक्षा दंडाची रक्कम अधिक झाल्याने मालमत्ता धारक कर भरण्यास टाळाटाळ करतात. यावर उपाय म्हणून थकीत मालमत्ता करावरील दंड माफ करून अभय योजना सरकारने लागू करण्यात आली आहे. त्यामुळे खोपोली नगर परिषदेच्या वतीने देखील शहरातील नागरिकांना अनेक दिवसापासून जाहीर आवाहन करण्यात आले असून शहरामध्ये ठिकठिकाणी जाहिराती करण्यात आल्या आहे. खोपोली हद्दीतील बोंजार society, neo society, Chudamani complex, इतर सोसायटीमधील रहिवासी सर्व मालमत्ता धारकांना खोपोली नगर परिषदेकडून जाहीर आवाहन करण्यात आले होते की शासनाने 19 जून 2025 रोजी घरपट्टी दंड माफियासाठी अभय योजना चालू केली असून 19 जून 2025 पूर्वी ज्या धारकांचे घरपट्टीमध्ये दंड म्हणजेच व्याजाची रक्कम अभय योजनेद्वारे 50% किंवा 100% माफ करण्याचे शासनाने जाहीर केले आहे. दंडाची रक्कम माफ होणे कामी मालमत्ता धारकांनी विहित नमुन्यात अर्ज करणे तसेच 2025-26 या वर्षाची घरपट्टीची छायांकित प्रत व आधार कार्डाची प्रत हे सर्व अर्जासोबत जोडून नगर परिषद कार्यालयामध्ये नागरी सुविधा केंद्रात 31 जुलै 2025 पर्यंत सादर करणे आवश्यक असल्याने शासनाचा निर्णय अंतिम टप्प्यात राहिला आहे. सदर अभय योजनेचा लाभ मालमत्ता धारकांनी घ्यावा अशी विनंती खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील व कर वसुली अधिकारी गजानन जाधव यांनी सर्व नागरिकांना केली आहे.